हाय, नमस्कार आपल्या सर्व भावबहिणींना. तर काय चाललंय भावबहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण, चहा पाणी? तर भावबहिणीनो, चहा पाणी आता कोण करत नाही, आता रात झालेली आहे बघा. तर मस्तपैकी आता जेवणच करायचं आहे आपल्याला. तर ती बघा माहेरूच बाबा कसं कालवण टाकलंय, शिजवत बसल्यात आहे. शेवग्याच्या शेंगाचं कालवण टाकलंय बरं का भाऊ बहिणी, त्यांनीच केलंय. मी फक्त हो का बघा इथं भाकरी आणून ठेवलेल्या आहे, ते दिसल्या का करून मक्याच्या भाकरी अशा मस्त केलेल्या आहेत त्या इकडं. तर मस्त मकाच्या भाकरी आणि शेवग्याच्या शेंगाचं कालवण असा आम्ही बेत केलेला आहे. मायरूच्या पप्पांनी मस्त कालवण केले. तर आता जेवायचं आहे आपल्याला. तर म्हणलं चला सर्वात आधी एक व्हिडिओ बनवावा. जेवताना तर व्हिडिओ नाही, पण असं बनवावं म्हणलं एक व्हिडिओ. तर भावा बहिणीनं व्हिडिओ बनवावा म्हणलं. तर मायरूच बाबा मस्त बाहेर कालवण शिजवते. आता मी बसले. आता म्हणले चला एक व्हिडिओ भावा बहिणीसाठी टाकावा, कारण की मगाचा जो मी व्हिडिओ टाकला होता त्याला टायटल मी जरा वेगळ्या पद्धतीने दिला होता भावा बहिणीनं. ते काय बहिणी का काय भावा बहिणीला टायटल समजला नाही, कारण की त्यांनी अर्धाच व्हिडिओ पाहिला आणि जी पुढं व्हिडिओ बघितला नाही. आणि त्या व्हिडिओवर त्याच्यावरनं काय भावा बहिणीनं काय कमेंट आले त्या भावा बहिणींच्या, लहान लेकरू आहे आणखी त्याच्याविषयी तुम्ही तसं का बोलता. तर भावा बहिणींनो कसं आहे माहीत आहे का, हो का तुम्ही कमेंट केल्या एक समजूतदारपणा समजा, म्हणजे समजूतदारपणानेच तुम्ही ते कमेंट केल्या बरं का. कारण कसं आहे माहीत आहे का, कोणालाही वाटत नाही की एवढ्या लहान लेकराला इतकं आपण एवढं आपण बोललं पाहिजे. पण भावा बहिणीनं कसं आहे माहीत आहे का, हो का किती जरी केलं तरी ते माझ्या पोटी 9 महिने 9 दिवस त्याने त्यालाही माझ्या पोटात वाढलंय ती बाळ. आता ती जन्माला येऊन 2 महिने झालं भावा बहिणीनं, आता तिचा चौथा लागल महिना, तिसरा चालू आहे भावा बहिणीनं महिना. तर भावा बहिणीनं मी 9 महिने 9 दिवस त्याला पोटात ठेवलं, ती माझ्या पोटात वाढलं, त्याचं हे प्रत्येक प्रत्येक मुमेंट मी त्याच्या असं म्हणजे जाणवून घेतलेले आहे. त्या मग मला सांगा भावा बहिणींनो, ज्यावेळेस बाळ जन्माला आलं काय आम्ही व्हिडिओ सोशल मीडियावर टाकायला लागलो, त्या म्हणजे एक आनंद म्हणून एक सोशल मीडियावर एक व्हिडिओ तुम्हाला बी उत्सुकता होती की बाळाला बघण्याची. परत काय भाऊ बहीण अशी होती की बाळाला सारखं दावू नका तुम्ही, बाळाला डिस्टर्ब होईल. तरी भावा बहिणींना आम्ही सोशल मीडियावर तुमचे ऐकून काय देऊ कमी दाखवलं का जास्त दाखवलं सोशल मीडियावर बाळाला, कशासाठी दावलं? सर्वांचं प्रेम बाळाला मिळालं, आशीर्वाद सर्वांचा मिळाला. भावा बहिणींना असा आशीर्वाद जर भावा बहिणींचं काही येत असतील, मी आणखी रिस्पेक्ट देऊन ज्यांनी वाईट कमेंट करून ती तशी मला कमेंट केली ना भावा बहिणी, त्यांनाही रिस्पेक्ट देऊन मी आता म्हणते भावा बहिणींनो, त्यांनी जी कमेंट केली आहे की बाळ मंद, बाळ इकडं तिकडंच बघत बसतंय, मंद बाळ आहे. आता त्यांनी तुम्हाला सांगते, त्यांनी जाणून घेतलंय 2 महिन्यात किती बाळ मंद आहे. आता काय भाऊ बहीण म्हणतात की हालचाल हातपाय हलवतंय, किती भारी खेळतंय बाळ आणि त्याला मंद का म्हणती, असं मला कमेंट आलेले आहे त्या. तर भाऊ बहिणींनो, मी माझ्या मनाने तशी म्हणत नाही, कारण की कसं आहे माहिती आहे का, कुठली जरी आई असली, कसली बी आई असली ना भाऊ बहिणींनो, तरी त्या आईला तिचं लेकरू अप्रूगच असतं. ही गोष्ट बरोबर आहे का नाही? आता प्रत्येक बहिणी आई झालेली असतील तर भाऊ बहिणी त्या आईला माहीत असतं की तिचं लेकरू तिच्यासाठी किती महत्त्वाचं असतं. आणि ती कसं जरी असलं, कसं पण असू द्या भावा बहिणीनं, आंधळं पांगळं लुळं मंद कसंही असू द्या भाऊ बहिणीनं, अपंग असू द्या, तरी ती तिचं लेकरू ती तिच्या काळजाला लावूनच सांभाळत असते, कारण की ती आई असते, ती आईचं काळीज असतं त्यामुळं. तर भाऊ बहिणी अशी मला गेल्या व्हिडिओमध्ये जर मला असा टायटल टाकायचा होता तर भाऊ बहिणी त्या उद्देशाने मी टाकला नव्हता, कारण की मला माहिती होतं की माझं लेकरू काय आहे आणि काय नाही. माझ्यासमोर ती हसतंय, खेळतंय, बोलल तसं ती हुकारा मारतंय, हे मला माहिती आहे, आमच्या घरच्यांना माहिती आहे. तर एक दोन अशी येणारे असते, ती एक आहे बघा, तिला आता चंपोळी मी म्हणते, कारण कसं आहे माहिती आहे का, ती आई आहे का नाही मला माहिती नाही, पण त्या बाईनं त्या बाई आहे का लेडीज आहे मला माहिती नाही भाऊ बहीण, कारण की आम्ही जसं दाखवू शकतोय तसं त्यांचं काय आपण बघू शकत नाही. जी चांगल्या कमेंट करते त्यांचंही काय बघू शकत नाही भाऊ बहिणीनं. कसं आहे आपलं आपण टाकतोय म्हणल्यानंतर ते आपल्याला बघू शकतात, तर त्यांचं काय आपल्याला डिटेल कळत नाही. आणि कसं असतं भाऊ बहिणीनो, एखाद्याला जर वाईट बोलायचं असेल तर तुम्ही मला बोला, माझ्या नवऱ्याला बोला, माझ्या लेकराला का बोलता तुम्ही? माझ्या लेकराला एवढं उडूशान किती काय म्हणते ती की आताशी तर ती 2 महिने झाले जन्माला येऊन, तुम्ही त्याच्याविषयी जर तुम्ही अशा कमेंट करून बोलत असाल तर माझ्या काळजाला काय लागणार नाही का सांगा बरं? किती जरी केलं तर मी त्याची आई आहे, मला राग येईल का नाही अशा कमेंटचं सांगा. ती मंदच आहे, ती असंच आहे, ती इकडं तिकडंच बघतं, ती वाकडीच मान करतं, ती वाकडाच आहे, असं असं जर भाऊ बहिणीनं कमेंट, भाऊ बहीण अशी काय कमेंट करत असते ती, तर भाऊ बहिणीनं मला राग येणार नाही का सांगा बरं. आज त्याला मी 9 महिने 9 दिवस पोटात ठेवून त्याला जन्म दिलाय, ती माझ्यासाठी किती अहमियत आहे ना ही माझ्या जीवाला माहिती आहे, कोणाला माहिती नाही. कारण की त्याच्या कष्ट मी सोसलेला आहे, कुणी सोसलेलं नाही, म्हणून येणार जाणारे बोलणारच आहे ते हो भाऊ बहिणीनो. म्हणून मी मागच्या व्हिडिओला तसा टायटल दिला, कारण की एक डॉक्टरीन चंपोळी डॉक्टरीन आहे, तिनं ती केली हो कमेंट, म्हणून त्या डॉक्टर असं डॉक्टरच्या नावाने चंपोळी डॉक्टर म्हणायचं ठेवलं मी. पण कसं आहे माहिती आहे का, तेवढा शॉर्टकटमध्ये आपला टायटल दिला. ती काय भावा बहिणीला समजला नाही, कारण की त्यांनी व्हिडिओ पूर्ण बघितलं का नाही मला नाही माहिती. पण त्या व्हिडिओमधनं मला एवढंच सांगायचं आहे, माझं बाळ स्वस्त आहे, मस्त आहे, खेळतं बोलतं, हे समजा मला माहिती आहे, माझ्या घरच्यांना माहिती आहे, नवऱ्याला माहिती आहे, सासूला माहिती आहे, दिराला माहिती आहे, नंदांना माहिती आहे, समद्यांना माहिती आहे. ते बाळ माझं कसं आहे, आम्ही रोज व्हिडिओ कॉलवर बोलत असतो भावा बहिणींनो. पण कधी फोनवर बोलत असतो, ते बाळ बोलायला असं हुकार मारतंय आता, पर ते एका अंगा होतंय. मंद असल्यावर तशी लेकरं करतात का? मंद जरी असतं माझं लेकरू तरी मी त्याला सांभाळलं असतं. त्या कमेंटवालीला मला सांगायचं, जरी माझं लेकरू मंद असतं ना भाऊ बहिणी, तरी मी आणि माझा नवरा काय त्याला सांभाळायला मागं पुढं बघितलं नसतं, सांभाळलंच असतं. का असं केलं असतं? आता बाया कसं करायचं, मंदच लेकरू झालंय, आता हे लेकरू आपण तर कोणाच्या तरी ती जी कमेंट करते तिच्या दारात नेऊन ठेवलं पाहिजे, तिला दिलं पाहिजे, असं केलं का? आमचं जे आमचं आम्हाला बासना, आमचं आम्हाला लेकरू कसं का असं ना आम्हाला अप्रूप. तर भाऊ बहिणीनं चला, काय भाऊ बहिणी समजून घेतलं नाही, म्हणजे समजून त्यांच्या पद्धतीने कमेंट केल्या. मला वाईट बोलण्याचा माझा दृष्टिकोन नव्हता, कारण की कसं आहे माहिती आहे का, आमचा परपंच आम्ही कसा करतोय, कशा पद्धतीनं करतोय ते आमच्या जीवाला माहिती आहे. मायरूचं पप्पा आत्ता कुठंशी तर सुधारण्याचा प्रयत्न मी त्यांना माझ्याच्याने जेवढं चांगलं सांगण्याचा प्रयत्न करते आणि ते चांगलं सांगितलेलं ते का थोडं तरी ऐकतात आहे असं मला तरी वाटतंय भावा बहिणी. कारण की कुठंतरी चांगल्या मार्गाला त्यांना लावायचा माझा प्रयत्न होता, ते लागला आहे कुठंतरी. ते जातात रोज कामाला जातात, जरा दारू म्हणजे आता दारूचंही व्यसन लागलं होतं भावा बहिणीनो काय मध्ये, तर ते आता त्यांनी टॉप केलेला आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, दोन लेकर आहे ती, त्यांना बघायचं आहे, परत त्यांचं भवितव्य घडवायचं आहे. परत त्यांचं जर ते तसंच चालू राहिलं असतं तर पुढं तर वाईट गोष्टी घडत गेल्या असत्या त्यांच्याच बाबतीत. कारण शरीराला काही व्यायाम लागू शकतो व्यसनाने. हे असं त्यांना सांगून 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 माझ्या पद्धतीनं जसं मला सांगता आलं तसं मी त्यांना सांगितलं. जे वाईट काय सांगितलं नाही, जे चांगलं माझ्या मनाने माझ्या बोलता आलं मी तेवढं सांगितलं भावा बहिणीनं. असं करा तसं करू नका, त्याच्यापासून असं आहे आपल्याला. आज आपल्याला आपली लेकरं दोन सांभाळायची आहे, ती एक होती मायरो होती, त्या जोडीला दुसरा आलेला आहे, त्यांचं आपल्याला बघायचं आहे. आता काही दिवस भावा बहिणीनो थोडा माझं बाळ थोडं मोठं झालं की मी सुद्धा कामाला जाणार, जाणार का नाही सांगा. त्यांना बी मग मी कामाला गेली तर त्यांना माझा हातभार लागणार पुन्हा. अशा दृष्टिकोनानं आमचा परपंच भावा बहिणी आम्ही थाटतोय. आणि कसं गेलं आम्ही परपंच कसं जरी करायला लागलो तरी बघा आता व्हिडिओ आम्ही टाकतो, आम्ही कशासाठी टाकतो की आमचं कुठंतरी चार पैशाचा आम्हाला कुठंतरी मदत व्हावी आमच्या परपंचाला, म्हणून भावा बहिणींनो आम्ही सोशल मीडियावर व्हिडिओ टाकतो. तर व्हिडिओ टाकणारे काय असे एक दोन येणार आहे ते आमच्या डोक्याला टेन्शन करते ती आणि बोर करून निघून जाते. ते कमेंट करते 2 मिनिटाची व्हिडिओ तर बघणं नसतं आणि काय नसतं, पण तुम्हाला सांगते तेवढं 2-3 सेकंदात कमेंट करायची आणि निघून जायचं, पुढं ढकलायचं, तेवढंच काम आहे त्यांना. कारण की ते बिगर कामाचे आहे ती, आणि आम्ही आमच्या पोटासाठी करतो. तर आम्हाला बोलते ते बोलते ते आमच्या लेकरांना बी बोलते ते. आमच्या लेकरांना कशासाठी बोलता, आम्हाला जे काय म्हणायचं आहे ते आम्हाला म्हणा, पण आमच्या लेकरांना बोलू नका.
लेकरं काय, मुलंही देवा घरची फुलं असते ती, त्यांना वाईट जर बोलला ना तर ते वाईट लय घडतं. ते जी वाईट बोलेल त्यांच्यासोबत वाईटच घडणार, कारण की त्यांना समज नसती ना ज्याला बोलता ती लेकरं. लेकरांना जी बोलतं ना त्याला समज नसती लेकरांना. मग जी मोठी असते त्यांनी समजून घेतलं पाहिजे. आमचं कसं बी असू द्या, माझा नवरा आणि मी माझी लेकरं कसे सांभाळायचे ते आमचं आम्ही बघू. आमचं कसलं पण लेकरं असू दे, त्यात तुम्हाला काही घेणं देणं नाही. त्यामुळे माझ्या लेकराला काही वाईट बोलू नका. व्यवस्थितपणे सांगते सर्वांना, कारण कसं आहे माहीत आहे का, जी चांगली भाऊ बहीण आहे ती समजून घेणारी भाऊ बहिणींनो, जी म्हणतात लक्ष देऊ नका, लक्ष कसं नाही द्यायचं. अशा जर कमेंट वाटल्या तर भाऊ बहिणींनो माझ्या जीवाला इतकं वाईट वाटतं ना, कारण की कुणाच्याही कुठल्याही आईच्या जीवाला वाईटच वाटणार. आम्ही आमचं करून खातो, परत आम्हाला बोलते ते बोलते ते टेन्शन येतं की आमच्या लेकरांना पण आज बोलायला लागले. कारण की त्या लेकरांचं कष्ट जी कमेंट करणार आहे त्यांनी नसतं घेतलं भाव, नव्हतं घेतलेलं, आम्ही घेतलेलं कष्ट आहे ते, मी घेतलेलं कष्ट आहे. कारण की 9 महिने 9 दिवस त्याला पोटात वागवले, त्यामुळं मला माहिती की माझं लेकरं मंद आहे का काय. माझ्यावर माझा विश्वास आहे, देवाने स्वामी समर्थ महाराजांनी माझा विश्वास, मला स्वतःवर स्वतःचा विश्वास एवढा ही आहे ना माझा, मी कधीच देवाला म्हणजे अशी ही करू शकत नाही, कारण की देवाने माझं चांगलंच केलेलं आहे, वाईट काहीच केलेलं नाही. त्यामुळे देवांवर माझा पूर्ण विश्वास आहे. महत्त्वाचं म्हणजे स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहेत आणि माझ्या लेकरांच्या आहेत. माझ्या लेकरांना बी काय होणार नाही, नवऱ्याला बी काय होणार नाही आणि मला पण काय होणार नाही, ही तर गॅरंटीनं तुम्हाला सांगते भावा बहिणी. कारण की येणं जाणारे तर बोलू परतीचे. तर चला मस्त जेवण करतो आता. मस्तपैकी भाजी बनवली मायरूच्या पप्पाने, भाकरी केलेल्या त्या मकाच्या. तर या सर्वजण जेवायला. Bye bye.